सानिध्यामध्ये आपण सर्व बसलेलो आहोत, त्या विठुमाऊलीच्या चरणी कोटिशः नमन वंदन प्रणाम करतो. आणि आजच्या या पावन पुण्य गुरुपौर्णिमेच्या उत्सव प्रसंगी उपस्थित सर्वांचे या ठिकाणी जे काही स्थानिक महिला पुरुष आहेत, आमच्या माता भगिनी, मातृपितृतुल्य गुरुतुल्य सर्व उपस्थितांनी या चांगल्या शुभ मुहूर्तावर हे जे वृक्षारोपणाचं खूप चांगलं स्तुत्य उपक्रमाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्यांना सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कारण आज आपण पाहतो की समाजामध्ये अनेक सारे सामाजिक उपक्रम साजरे होतात, जसं रक्तदान आहे, अन्नदान आहे, विशेष प्रकारचे उपक्रम साजरे होतात. पण असं म्हणतात की आपल्या जीवनासाठी, जगण्यासाठी तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, ते म्हणजे अन्न, पाणी आणि हवा. तर अन्ना वाचून कदाचित आपण चार पाच दिवस राहू शकतो. अन्न जर नाही भेटलं तर चार पाच दिवस, कारण आपण उपवास करणार. आणि दुसरा घटक आहे पाणी. पाण्या वाचून सुद्धा आपण एक दिवसभर तरी राहू शकतो. पण तिसरा घटक सर्वात महत्त्वाचा आहे, त्याच्या वाचून आपण दुसरा सेकंद घेऊ शकत नाही. कारण ज्याला प्राण म्हटलेला आहे, हवा, ऑक्सिजन ज्याला आपण म्हणतो आपण, तो प्राण आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. आणि त्याच प्राणाचं आपल्याला क्षणोक्षणी त्याची गरज पडते, त्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही. आपण कोरोनाच्या काळात पाहिलं की ऑक्सिजनची काय किंमत आहे. एका एका दिवसाला आपल्याला पाच पाच दहा दहा हजार रुपयाचं ऑक्सिजनचे सिलेंडर लागायचे. आज आपण प्रकृतीनं आपल्याला सर्व मोफत उपलब्ध केलेलं आहे. आणि हे जे वृक्ष आपण आज लावणार आहे, हा वृक्ष सर्वात, मी तर म्हणतो, ज्या पंचतत्वांनी आपलं शरीर आणि हे समस्त विश्व बनलेलं आहे, या पंचतत्वामध्ये ते वृक्ष सर्वात परोपकारी एक साधन आहे असं म्हणतोय, सर्वात परोपकारी. कारण झाड कधीच त्याची सावली घेत नाही, झाड कधीच त्याचं फळही खात नाही, पण हा इतरांच्या सर्व जीव जगताच्या कल्याणासाठी राहणारं आणि सतत कार्यरत राहणारं एक खूप मोठं तत्व हे आपल्या समस्त सृष्टीवर आहे. तर या चांगल्या प्रसंगी, शुभप्रसंगी हे वृक्षारोपणाचं कार्य संजीवन निसर्ग संजीवनी फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे. मी तर सर्वप्रथम या सर्व टीमना खूप खूप धन्यवाद देतो, कारण हा खूप स्तुत्य उपक्रम आहे, सर्वांच्या हिताचा उपक्रम आहे. आणि असे उपक्रम या ठिकाणी आमच्या सर्व शेलू बाजारचे लोकसाधक आहेत. तर मी आयोजकांना विनंती करतो की आमच्यासाठी जर थोडेफार.